ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
आज तुम्ही परिस्थिती अशी आणून ठेवली की आम्हाला परवडत नाही तर आम्ही सरेंडर करावं. सिडकोने जागं व्हावं. सिडको एमडींनी याची दखल घेतली पाहिजे. नाही तर मी लक्षात ठेवा सांगतोय, सिडको सोडत डायरेक्ट राहिले बाजूला, मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी स्वतः सिडकोच्या कॅबिनमध्ये जाऊन धुमाकूळ घालू, लक्षात ठेवा.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.